नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण प्रत्येक रविवारी एक दीर्घावधीचा हवामान अंदाज देत असतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता मान्सून पूर्व किंवा पूर्वमोसमी पावसाविषयीची माहिती उपलब्ध होणं आवश्यक वाटू लागलं आहे, कारण जे उन्हाळी पिकं आहेत ती पिकं घेण्यासाठी नियोजन करण्याकरता शेतकऱ्यांना या हवामान अंदाजाचा उपयोग होणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये खूप पाऊस होईल किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल अशा प्रकारचा हवामान अंदाज भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आला होता आणि त्यावर आपली प्रतिक्रिया होती की अशा प्रकारचा पाऊस सध्या पडण्याचा कुठलाही अंदाज नाही आणि तो खरा ठरताना दिसतोय, कारण फेब्रुवारी आणि मार्चमध्ये महाराष्ट्रात आणि देशात तसं फारसं पावसाळी वातावरण राहिलं नाही. मात्र उत्तर भारतात एक दोन ताकदवर अशा प्रकारची WD आल्यामुळे उत्तर भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढलं. मात्र एकूण सरासरी जर प्रमाण बघितलं तर उत्तर भारतातील सरासरी पाऊस हा या कालावधीतला कमीच नोंदला गेला आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावर्षी अवकाळी पावसाची नोंद तशी कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची हानी टळली आहे. मार्च महिन्यामध्ये 17 तारखेपासून पुढे थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात असलं महाराष्ट्रामध्ये तरी देखील त्याचा तसा फार मोठा प्रभाव नाही. एकूणच महाराष्ट्राचा पुढचा अंदाज जर बघायचं झालं तर मार्च महिन्याच्या उत्तरार्धात देखील सामान्य पावसाचाच अंदाज आहे, त्यामुळे फार मोठ्या पावसाची काही शक्यता नाही. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मात्र वातावरण बदलण्याचा अंदाज आहे. या कालावधीत होऊ शकतं की वादळी स्वरूपाचे पाऊस महाराष्ट्रात येऊ शकतात, परंतु त्या संदर्भातील ठाम अंदाज अद्याप आपल्याकडे उपलब्ध नाही. परंतु एक असा निकष आपण घेऊ शकतो की यावर्षी मान्सूनपूर्व पावसामध्ये वादळी परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे एकूणच त्याचा एप्रिलच्या उत्तरार्धापासूनच सुरुवात होईल असा अंदाज आहे. त्यामुळे उन्हाळी पिकं घेताना पिकांना आवश्यक असलेला पाऊस या काळात होईल अशी एक शक्यता आहे. शिवाय वादळी पावसामुळे बऱ्याचदा उन्हाळी पिकांचंही नुकसान होतं आणि फळबागांचंही नुकसान होतं. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करणं आवश्यक आहे, कारण कुठल्याही बागेचा बहार धरताना त्या संदर्भातील शेतकऱ्याचा अंदाज या हवामान अंदाजावर अवलंबून असतो. त्यामुळे एप्रिलचा उत्तरार्ध देखील थोडा पावसाळी दिसतोय आणि मेमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस होतील, परंतु ते अतिवादळी स्वरूपाचे असतील. परंतु मार्चचा उत्तरार्ध हलक्या पावसाचा असून मार्चमध्ये फार मोठ्या पावसाची नोंद होईल असा सध्या तरी अंदाज नाही. त्यामुळे एकूणच आपण पूर्वमोसमी पावसाचा अंदाज घ्यायचा झालं तर यावर्षीचा पूर्वमोसमी पावसावर अल्निनोचं किंवा सुपर अल्निनोचा प्रभाव असल्यामुळे यावर्षी कमी प्रमाणात अवकाळी पाऊस पडणार आहे. मात्र मान्सूनवर याचा परिणाम नसल्यामुळे मान्सून सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच अतिशय उत्तम अशा प्रकारे बरसण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनपूर्व पाऊस कसा असेल या संदर्भातील अंदाज आपण लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. परंतु आत्ता एप्रिल उत्तरार्ध आणि मे यामध्ये काही मोठे पाऊस आणि वादळी स्वरूपाचे पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. मात्र मार्चचा उत्तरार्ध आणि एप्रिलचा पूर्वार्ध हा हलक्या पावसाचा राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.